माईच्या दाना. आशा ताई साहेब, जय शिवराय. झालं का जेवण वगैरे? आज जरा लेट जाऊ, काय नाही, 10-5 मिनिटच घेणार आहे, जास्त नाही घेणार मी, कारण की आज मूड पण नाही माझा. आज मूड पण नाही माझा एवढा. या कुठं पडली बाबा? नेमकंच जेवण करून आलो ह्याच्यावरून, धाब्यावरून नेमकं जेवण करून नेमकंच नेमकंच घरी आलो आणि लाईव्ह चालू केली. काय झालं आज? असंच मस्त तंदूर पनीर खाल्लं आणि आलो बघा घरी. जेवण करून धाब्यावरून घरी आलो. घ्यायची नव्हती, पण मला एक 10-20 मिनटं घ्यावात. म्हणजे काय होतं, एकदा हे तुटलं ना, रुटीन तुटली ना, मग तुटत चालली तशीच. त्याच्यामुळे चालू केली मी, नाही घ्यायची नाही मला. चार्जिंग किती आहे? नाही तर बस. लाईव्हला कुणी आले नाही, येतील. आज उशीर झाला ना त्याच्यामुळं, कारण सर्वांना माहिती आहे 8चा टाईम, आता 8:45 वाजले त्याच्यामुळं. माझ्या गाडीच्या तिकडे.
आशाताई, आज लय अडकलतो जाळ्यात. तुम्ही शेती असता तिकडे लाईट नाही का? लाईट आहे ना, पण लाईट बाहेर आहे, रूममध्ये लाईट नाही. आज लय अडकलतो पक्क्या जाळ्यात, पण देवाची कृपा, देवानं वाचवलं. अगं माय माय माय, नाहीतर काय नव्हतं खरंच. हा हा. लाईट संध्याकाळी 10 वाजता येते. काय झालं होतं काही सांगूच शकत नाही मी. हा, खरंच देवाची कृपा माझ्यावर. आपले विचार चांगले आहेत म्हणून देवानं वाचीलं आपल्याला, नाही तर काय नव्हतं. 2-4 महिने डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागलं असतं. कारण आपण कोणाला वाईट बोलत नाहीत, आपला विचार चांगले सगळे, त्यामुळे देवानं वाचवलं. लाईट 10 वाजता येते संध्याकाळी. दत्त महाराजाची कृपा होत आहे. खरंच एवढ्या संकटातून वाचलो आज, नाहीतर 5-6 महिन्याची सजा 100% होतीच. ताई करू पण कोणी काय चाका दिसेना, मला पण झोप यायली. बघतो 10, 10:30 वाजता चालू करून. धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. काय कोणी चाकर दिसेना मला. 10 वाजता बघतोय ट्राय करून. संगीत ताई जय शिवराय. बंदच करतो पण संगीत ताई तुम्ही आलात, कारण कोणी या दिवसा आकार दिसा नाही. लाईक डन, धन्यवाद ताई. आज जरा उशीर पण झालाय लाईव्हला, त्याच्यामुळं. नेमकं चालू जेवण करून ताई, तुम्हाला टाकला फोटो मी, नेमकं चालू आहे घरी आणि लाईव्ह चालू केली. संगीत ताई नमस्कार. त्याच्यामुळे आज टाईम हे हे झालं, आज लाईव्हला पण वेळ लागला. हो का? हो ताई, तुमच्या लाईव्ह होतो का तेव्हा मी हवेलाच होतो आणि आज असं एवढा मॅटर झाला. देवाची कृपा, वाचलो. माधवदादा जय शिवराय. आशा ताई नमस्कार. संगीत ताई देवाची कृपा आपल्यावर, नाही तर आज काय खरं नव्हतं. काहीच खरं नव्हतं काहीच. संगीत ताई जेवण झालं का?
5-6 महिने आज सजा होती आज. वैशाली जय शिवराय. 6 महिने सजा होती, 6 महिने सजा, पण देवानं वाचवलं मला आज. काय झालं दादा? ताई आता एखाद एखाद दिवस सांगेल मी. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद. रेखाताई जय शिवराय. दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर मला दत्तात्रय महाराजांनी वाचवलं, नाही तर काय नव्हतं. आशा ताई, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? संगीता नमस्कार, लाईक डन 5 नंबर, धन्यवाद रेखाताई. तुम्ही पण काहीतरी करतच राहतेस राहत म्हणजे काय झाले मौल दादा? वैशाली दादा एखाद दिवस सांगेल मी आता, आता नाही सांगू शकत, आज खूप टेन्शनमध्ये आहे. जेवण नाही झालं संगीत ताई. वाचलो तेच मोठी गोष्ट म्हणायचं, देवाची कृपा. महादेव दादा नमस्कार. आता एक काय सांगावं तुम्हाला, आता सांगायचं आयुष्यात घडत असतं काहीतरी. आर जे मा आयुष्यात घडत असतं काहीतरी. आर जे मास्ट नमस्कार. वैशाली नमस्कार. संगीत नमस्कार. माऊली दादा लय 6 नंबर लाईक डन, धन्यवाद ताई. समुद्रात ताई जॉईन किया है. आर जे मास्टर नाव काय? रेखाताई नाव आहे त्यांचं. त्यांचं नाव रेखाताई आहे. संगीताई तुम्ही कोणाला जेवायचं विचारले? आज नेटवर्क पण नाही मला. नमस्कार दादा, जय ताई नमस्कार, जय शिवराय. रेखा बरं चला बाय, बंद करू. बरं चला बाय, बंद करतो मी. माझ्याकडे काही बॅलन्स नाही आज दिवस. माफ मागतो सर्वांची. माझं पण आज गोल फिरायले, टेन्शन टेन्शन मी टाकलं नाही बॅलन्स. जेवण झालं का ताई? दादा नमस्ते कदा जय शिवराय. गोल गोल फिरताय दादा. हो ताई, मी आज टेन्शनमध्ये असल्यामुळे मी आज रिचार्ज वगैरे काही केलं नाही आणि कुठे येणार पण नाही. चला बाय, बंद करतो मी. हो ताई, बंद करतो मी. प्रियंका ताई धन्यवाद. बाय, बंद करतो मी आज. टेन्शन माझं टेन्शन आज येत नाही, मोडत नाही माझं लाईव्हला आज, कारण आज गोल पण फिरले, मी रिचार्ज पण केलं नाही आज. प्रियंका ताई नमस्ते. आरताई म्हणताय बाय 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 सर्वांना, धन्यवाद सर्वांचे. कारण गोलच फिरणार आहे, माझ्याकडे रिचार्ज नाही आहे शिल्लकचा आणि माझं 4G net चालले. उद्यापासून मी डायरेक्ट 5Gचं रिचार्ज करणार आहे. उद्यापासून नाही घेतो बघा. संगीताई नमस्ते, टेन्शन नका घेऊ मला. संगीताई तुम्हाला सांगितलं ना, वाचलो. दत्तात्रयची माझ्यावरच कृपा, नाही तर 7-8 महिने डायरेक्ट आज जेल भोगावं लागेल मला, जेल. देवाची कृपा माझ्यावर आज, नाही तर 8 महिने हो का हो ताई, अरे ताई राहू द्या ना, नाही तर 8 महिने मला जेल भोगावं लागतं, जेल डायरेक्ट पोलीस स्टेशन राहावं लागलं 8 महिने मला आज, आजपासून.
लय संकटातून बाहेर निघलो मी आज. दादा, देवाची कृपा आहे. हो, खरंच. मी आले म्हणून बंद करता का दादा? नाही हो प्रियंकाताई, असं कसं? प्रियंकाताई ऑन. नमस्कार प्रियंकाताई. संगीतताई, हे संगीताई, प्रियंकाताई, माझे लाईव्ह 8 ते संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत चालते, माहिती आहे का? काळजी घ्या माऊली दादा. संगीताई, थांबा 2 मिनटं. असं नका बोलू दादा. जय सीताई, नमस्ते. हां रेखा, आज गोल फिरणार मी आज. हे टाकलं नाही ना, बॅलन्स टाकलं नाही मी आज शिल्लकचं. नाही तर दररोज माझं 90 रुपयाचं रिचार्ज असतंय. मला दररोज 180 रुपयाचा रिचार्ज लागते शिल्लक. हो ताई, आता जेवण झालं. नेमकं जेवण करून आलो मी धाब्यावरून. पनीर तंदूर खाल्लं, घरी आलोय. जेवण केलं आणि घरी आलो आणि लाईव्ह चालू केली मी. रेखाताई, जेवण झालं का? प्रियंकाताई म्हणताय गरम गरम सूप. हो, मस्त तंदूर हाणले कडक, पनीर हाणलं. कारण सकाळपासून जेवण केलं नव्हतं मी टेन्शनमुळेच. नमस्कार आरजी दादा. रेखाताई त्या रेखाताई वन. गरम गरम सूप. हां, कारण की आज रात्रभर पण लाईव्ह चालू ठेवा जमणार नाही. आधी रिचार्ज नाही माझ्याकडे. ओके दादा, 7 नंबर लाईक डन करा दादा. जय शिवराय. संगीत ताई, थांब बरं का, जाऊ नको. संगीत ताई, जाऊ नको, थांब. संगीत ताई नमस्कार. प्रियंका ताई, तुमचं झालं जेवण? नवीन भेट द्या रे बाबांनो. तर बघा जी प्रियंका ताई, तुझी लिंक लावतो मी आज कम्युनिटी पोस्टला. उद्या सकाळी मला लिंक टाकून ठेव. छान मेनू होता मग दादा. हो कैलास दादा नमस्कार. प्रियंका ताई नमस्कार. प्रियंका ताई, फक्त मला आठवण कर, तुझी लिंक लावतो मी याला कम्युनिटी पोस्टला. प्रियंका ताई नमस्कार. बरं, माझ्या लक्षात राहत नाही. आरती ताई नमस्कार. कैलास दादा नमस्ते. प्रियंका ताई, आता तुम्हाला मी 10-15 सब दिली असते, पण आज माझ्याकडे रिचार्ज शिल्लक नाही. हो दादा, आहे मी. काल परवा दिवशी आला असतात ना तुम्ही लाईव्हला, तुम्हाला 15-20 सब तुम्ही कसे पण दिले असते. प्रियंका ताई नमस्कार. हो ताई, लावतो. मला फक्त आठवण करून द्या, माझ्या एखाद्या वेळी लक्षात नाही, फक्त मला आठवण करून द्या. आरती ताई नमस्ते.
स्टेटसला पण लावतो मी, फक्त आठवण करून द्या मला. 5 लाईक केलं, धन्यवाद ताई. दादा ओम नम शिवाय म्हणताय का दादा? जेवण झालं का सर्वांचे? जेवण करून चालू धाब्यावरून आणि आज झोपायचं होतं, पण ना म्हणलं 10-20 मिनटं घ्यावात, कारण का नेटवर्क नाही. हो ताई, झालं जेवण. संगीत ताई, आरती ताई, जे कोणी नवीन असेल त्यांनी प्रियंका ताई जॉईन करा. जयेश ताई नमस्कार. प्रियंका ताई तुला उद्या लिंक टाकतो मी संध्याकाळी 8 वाजता. फक्त लाईव्हला ये, तुला 10-15 सब देतो. सगळे छानच आहेत. नमस्कार कर दादा. रेखा ताई कशी आहेस ग? कारण मी भरपूर जणांना सब दिले, ते अजून आले नाहीत, येतीलच. पूजा ताई त्या नाही आल्या अजून. पूजा ताई जे त्या नाही आल्या. ओके दादा. मनू दादा नाही आला अजून. रे रे हे आलं नाही, मधुर त्या नाही आल्या. शेती आणि शेतीपालन दादासाहेब जय शिवराय. संगीत ताई नमस्कार. नमस्कार दा आनंद दादासाहेब जय शिवराय. कर दादा नमस्कार. प्रियंका ताई सब केले आहे. जयेश ताई नमस्कार. 9:15ला माझा प्रीमियर आहे, या सर्वांनी. अजिनाथ दादा, अजिनाथ दादा नमस्कार. दादा त्या चॅनलवर लाईव्ह घेत नाही का तुम्ही? कोण्या? धन्यवाद संगीत ताई, मी रिटर्न करते. दत्त जयंतीच्या सणा हार्दिक शुभेच्छा. सविता मॅडम या असाल वरी सीसीला तर लिंक टाकली तुम्हाला.
दादा, मी एक लॉंग व्हिडिओ टाकलाय, पाहिला का? काय दादा, माझे व्हिडिओ खाली कमेंट करा. दत्त जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. संगीत, धन्यवाद संगीत ताई, मी रिटर्न करते बातली. प्रियंका ताई, मला पण सब करा. प्रियंका ताईचं मन होय, सर्वांनी त्यांना जॉईन करा. रामकृष्ण हरी. काय दादा, बघतो मी नंतर संध्याकाळी. टाकला तुम्ही तो का? प्रियंका ताई वन. आवाज येत नाही. आवाज येत नाही? आवाज कोणा कोणाला येत नाही सांगा मला. सकाळी बघतो. नमस्कार मोल दादा, जय शिवराय. मधुरताई, जय शिवराय. आवाज येत आहे. ओके. आजना दादा, दररोज 6 वाजता माझा एक लॉंग व्हिडिओ असतो. प्रियंका ताई वन, धन्यवाद ताई. कारण की माझ्या मागं पण लय लोड झाला बघा. हो, बारीक आवाज आहे. हां, थोडं मोठं नाही बोलणारच. सचिन मी लाईव्ह चालू, सचिन दादाची लाईव्ह चालू आहे. कोणत्या? कैलास गावडे गोटू फार्मचं चॅनलवरती टाकलेलं आहे. बघतो. हां, काय त्या बघतो, त्याच्या बघतो, त्याच्या बघतो, बघतो काय बघतो. काळजी करू नका. रंजना का? माधुरीताई नमस्कार. 2 लाईक केले, धन्यवाद माधुरीताई. मला आली होती नोटिफिकेशन. प्रियंका ताई, मला जॉईन करा बरं. मधुरता, तुमचं गाव कोणते? परभणी. कैलास दादा नमस्कार. क्षितिताई, तुम्ही डन करा, मी रिटर्न करते. दादा आहेत ते. ओम नम शिवाय. प्रियंका ताई, दादा आहेत ते, ताई नाहीत त्या. दादाच ताई करू नका आणि ताईचं दादा करू नका. जाहिरात क्लिप न करता बघा. हो बघतो दादा, हो बघतो, 100% बघतो. भावना, जय हरी रामकृष्ण हरी माऊली. तर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सब करा, मी तुम्हाला रिटर्न करतो सकाळी.
बबन दादा नमस्कार, कसे आहात आपण? बबन दादा आहेत का ते? बरं दादा, बाय बाय. प्रीमियर चालू होते. हो ताई, प्रियंका ताई धन्यवाद. प्रियंका ताई, मी नंतर बघतो व्हिडिओ. बबन दादा, जेवण झाले का? प्रियंका ताई, मला लिंक टाकून ठेव. जेवण झालं का माझं? हो, नेमकं जेवण करून आलो मी धाब्याहून आणि लाईव्ह चालू केली. ऑन. धन्यवाद संगीत ताई. ओम नमः शिवाय. संगीत ताई नमस्कार. बरं, मी बंद करतो. गोल फिरायला माझ्यापाशी आज नेटवर्क नाही आहे. रामकृष्ण रामकृष्ण हरी. कलदवान. उद्या लाईव्ह घेतो बघा मी संध्याकाळी 7 वाजता. आज माझ्यापाशी नेटवर्कच नाही. माधुरीताई नमस्कार. चला, सगळ्यांनी बाय बाय करा. आजचे दिवस सर्वांची माफी मागतो मी, कारण की आज मला नेटवर्कच नाही आज. चला, बाय सर्वांना, धन्यवाद. Good night. मग येतो परत. Bye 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 bye. हो, बाय बाय. आज नेटवर्क नाही मला, गोल फिरायला माझ्यापाशी. चला, बाय सर्वांना, धन्यवाद. हो ताई, बाय बाय. संगीत ताई धन्यवाद.